आपण जे बोंडाळी बोंडाळी म्हणतो की नाही, बोंडाळीमुळे कसं आहे, उत्पादन कमी झालं, पण मुख्य रोग बोंडाळी नाही, बोंडसड आहे. बोंड आळीमुळे कसं आहे, बोंडाळीचं खाद्य काय आहे, बोंडातली सरकी खाते, गर सरकीतला गर खाते. अं, बोंडाळीमुळे काय आहे, बोंड सडत नाही, पण सडल्यामुळे काय व्हायला, हे जसं अं, आळी आली समजा, म्हणजे जसं बॅक्टेरियाची आळी म्हणतो, जसं तुम्ही शेतामध्ये टिफिन नेऊन ठेवला आणि त्याला चार पाच दिवसात खोललं, त्याच्यात ऑटोमॅटिक आळी दिसते आपल्याला. ते बोंड सड म्हणजे अं, जसं की हे बोंड सडचं आणि जे आळीचं सारखंच आहे समजा, जसं की बॅक्टेरियाची आळी म्हणतो आपण याला. आता या बोंडामध्ये आपल्याला काय दिसते का वरून? पण या साईडने हे गेलं सर्व बोंड, म्हणजे के- सुरुवात झाली याला. तर याला बघा, आता हे फोडल्यानंतर आपल्याला आता हे या शेतामध्ये जरी प्रादुर्भाव कमी आहे याचा, हे सुरुवात झाली एकदम, हे पहिली स्टेज आहे, दिसायला ना तुम्हाला? झूम करा थोडं बघा, हे झाली ना सुरुवात. हे याला काय होते, सुरुवातीला असा कथ्या कलर डाग पडते सुरुवातीला, हा कथ्या कलर डाग नंतर काळा पडतो, नंतर सडतो, नंतर त्यामध्ये आळी येते, त्याला बॅक्टेरियाची आळी म्हणतो. तर याच्यासाठी काय आहे, बरेच लोक म्हणतात बा मग आमचं उत्पादन कमी व्हायला, याच्यात आपल्याला शेवटी आळी दिसायली, कापूस वेचायला गेलो की हे हे या साईडचं बोंड किडेल निघते. हे किडेल जे बोंड आहे हे बोंड सडल्यामुळे आहे समजा. आणि बोंडाळीचं जे खाद्य आहे बो- याच्यातली सरकी खाते, त्याचं सरकी खाल्ले म्हणजे गर खाते सरकीचा, आणि हे सरकीतला गर खाण्याचा आणि या सडण्याचा काही संबंध नाही. म्हणजे जसं आपण आळी बघतो की नाही, आता आळीचं जे आयुष्य आपल्याला विद्यापीठ सांगते बावीस तेवीस दिवसाचं, आपण चाळीस दिवस पकडतो. सुरुवातीला काय होते, पांढऱ्या फुलामध्ये आळी येते आणि नंतर आपल्याला सांगितलं जाते की त्या बारीक बोंडामध्ये आळी जाते. जसं की याच्यामध्ये आपल्याला बारीक बोंड दिसते बघा. आता सुरुवातीला जे सुरुवातीला बघा, आता हे म- बोंड नाही, अं, फुलच आहे समजा. हे तर फुल समजा या फुलातून बारीक बोंडामध्ये आळी गेली आणि आळी मधात जाऊन काय सांगते आपल्याला, लालीने छत्र घालून म्हणजे झाकून घेते बुवा. आता आळीचं आयुष्य बावीस दिवसाचं आहे. आता बावीस दिवसामधले पाच दिवस तर तिचे फुलात गेले समजा, पाच दिवसातून आपलं बावीस दिवसातून पाच दिवस गेले, राहिले किती सतरा दिवस. सतरा दिवस समजा आळी याच्या मधात राहिली समजा. जसं की आता आळीचं मुख्य खाद्य काय आहे, त्या सरकीतला गर खाते. आता याच्या मधात जर आळी गेली समजा, हा तर हे आळी अं, मधात थांबली समजा, लालीनं बंद केला, आपण सगळं विद्यापीठाचं मान्य करू. आता याच्यामध्ये जे सरकी तयार व्हायला किती दिवस लागते तर माहित आहे कुणाला?
नाही.
सरकी तयार व्हायला बेचाळीस दिवस लागायले. मग या बेचाळीस दिवस याच्यामध्ये आळी काय खाते, खायलाच नाही ना काय तिला, सरकीच कुठं आहे, बेचाळीस दिवसात सरकी तयार होईल. हे सगळं आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना एक डायवर्ट करून टाकलं. आता डायवर्ट काऊन केलं, जसं की आता सुरुवातीला पहा नॉन बीटी काय करायचे, पॉकेटमध्ये अलग द्यायचे, वेगळ्या पॉकेटमध्ये द्यायचे. पण आता काय करायला गव्हर्नमेंटनं यायला सांगलं कंपनीला की बाबा तुम्ही त्याला डायरेक्ट मिक्स द्या. मग मिक्स दिल्यामुळे काय झालं, तुम्हाला शेतात कुठेही आळी दिसायली, आळी दिसली की आपण डायरेक्ट काय करतो, दुकान धरतो आपण, माझ्या शेतात बोंडाळी आली म्हणतो. आणि त्याच कंडिशन मध्ये मग अमावस्या येते, पौर्णिमा येते, मग विद्यापीठाकडून बातम्या येते, बाबा सावध राहा, बोंडाळीचा प्रकोप वाढायला, हा मग सापळे लावा, हे लावा, खर्च गॅस पॉयझन मारा.
सापळे लावा.
गॅस पॉयझन मारलं म्हणजे काय, मित्र किडले मारते, तुम्हाला एक फवारणी देते चार फवारण्या करायला लागतील. आता हे नॉन बीटी टाकण्याचं एक कारण आहे की पहिले पहा, जेव्हा बीजी वन आला आणि बीजी टू आला, क्रॅक वन क्रॅक टू, याच्यामध्ये काय झालं, सुरुवातीला दुकानदाराचे धंदे बसले होते सगळे.
दुकानात कोणीच जाय नाही, कारण त्याच्यावर आळीच यायची नाही.
कृषी केंद्रात.
आणि शेतकऱ्याला कोणालाही पंधरा सोळा क्विंटल कापूस व्हायचा आणि कमी खर्चात, समजा आळीच यायची नाही ना.
आळीच्या.
पण जेव्हापासून हे नॉन बीटी याच्यामध्ये टाकले, नॉन बीटी मुळे आपल्याला कुठेही आळी दिसायली आणि आपण दुकानाशिवाय थांबून झालो. त्याच्यामुळे आपण चार वर्षापासून बोंब लागलो शेतकऱ्याला की एका जागी या, हे हा रोग आहे बुवा, हे सडते नंतर आळी येते. जरी आपण मान्य केलं बुवा बोंडाळी आहे तर दहा टक्के असलं, पंधरा टक्के असलं, पण या रोगानं ऐंशी टक्के नुकसान व्हायला.
हा पण हाच रोग आहे.
हा, तोच तोच. आणि या हे पाणी दिल्यानंतर शंभर टक्के जास्त येते. तुमची जर काळी जमीन असेल तर कापूस ऐंशी सत्तर फूट काळी असेल तर कापूस येत नाही. बोंड भरपूर लागतात पण बोंड फुटत नाहीत. पण याच्यामध्ये फायदा एवढाच आहे की जसं पारंपरिक मध्ये तुम्ही कापूस लावला, तुमच्या शेतामध्ये पारंपरिक मध्ये अं, जास्तीत जास्त तीस चाळीस बोंड लागतील सरासरी. चाळीस बोंडापैकी जर वीसच बोंड फुटले तर कापूस होईल आपल्या तीन चार पाच क्विंटल एकरी. पण याच्यामध्ये जर आपण दीडशे दोनशे बोंड लावले, याच्यातले शंभर जरी बोंड फुटले तर एकरी वीस क्विंटल आपण याच्यात घेऊ शकतो. एवढं बेनिफिट आहे याच्यात.
बिना पाणी का?
हा, बिना पाणीचं. पाणी दिलं तर समोर जानेवारी पासून पाणी लागेल तुम्हाला, जानेवारी फरवरी पासून तो फरतळ येईल. यात तणनाशक वगैरे मारून मी सांगतो समोर काय करायचं ते.